तर मित्रांनो, आता आपण दादांच्या बागेत आलेलो आहोत आणि Devgad हापूसचं वैशिष्ट्य हेच असतं की उतार जमिनीमध्ये डोंगराळ भागातला हा आंबा असतो आणि कातळ जमिनीमध्ये पिकणारा हा आंबा असतो. मुंबईला होम डिलिव्हरी आपण देतो, डोअर टू डोअर जाऊन तुम्ही ही डिलिव्हरी पोहोचवता, बरोबर ना? तर संपूर्ण मुंबईमध्ये, म्हणजे साऊथ मुंबईपासून ते वसई विरारपर्यंत कुठेही असेल तुम्ही हे पुरवता. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असत नंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याबरोबर आज नवीन पाहुणा आहे, तो म्हणजे माझा भाचा अविघ्न. आणि अविघ्नने 12ची एक्झाम देऊन आज गावाला आलेला आहे, मामाच्या गावाला आलेला आहे आणि तो पुढे NDAसाठी तयारी करतोय. सो बेस्ट लक त्याला, सगळ्यांनी कमेंटमध्ये बेस्ट लक द्या. लवकरच तो NDAची एक्झाम देणार आहे. सो आज आपण विषयाप्रमाणे जाणार आहोत ते देवगडला. गेल्या वेळेला तुम्ही ओल्या काजूगराचा व्हिडिओ बघितला, आज आपण Hapus आंब्याचा व्हिडिओ बघणार आहोत. सो देवगडचा जगप्रसिद्ध असणारा Hapus आंबा कसा काढला जातो आणि कसा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते Devgad तालुक्यातील Palekarwadi ग्रामपंचायतीमध्ये, म्हणजे या गावामध्ये. आणि इथे येऊन आपण आंब्याचा जर व्हिडिओ करणार आहोत, पण त्या अगोदर आपण हे जे भव्य दिव्य स्मारक बघताय, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे हे इकडल्या लोकांनी स्वतः परिश्रम घेऊन बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे इकडल्या ज्या माहेरवाशिणी आहेत त्या महिला भगिनी असतील त्यांच्या निधीतून आणि अशा सगळ्यांच्या मेहनतीतनं हे स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलेलं आहे. ही जी वास्तू आहे ती साधारण 3 वर्ष या वास्तूचं काम चालू होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती प्रतिष्ठापना आहे ती यंदा या फेब्रुवारीमध्ये 2024मध्ये झालेली आहे. तर हे स्मारक आतून कसं आहे याबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ते पूर्ण प्रदक्षिणा मार्गानेच आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मूर्तीपर्यंत पोहोचू शकतो. खूप छान पद्धतीने याच्या सगळ्या स्मारकाची त्यांनी रचना केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ती एका पाषाणात कोरलेली मूर्ती आहे आणि संपूर्ण हा एका दगडात ही मूर्ती बनवलेली आहे. सो आता महाराजांचं दर्शन घेऊन आपण आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण दादांच्या बागेत आलेलो आहोत आणि Devgad हापूसचं वैशिष्ट्य हेच असतं की उतार जमिनीमध्ये डोंगराळ भागातला हा आंबा असतो आणि कातळ जमिनीमध्ये पिकणारा हा आंबा असतो. तर बघाल तर तुम्ही आजूबाजूला ही कातळ जमीन आणि उताराची जमीन आहे आणि साईज बघा मित्रांनो, साईज बघा आंब्याची, क्या बात आहे. चला तर कधी एकदा आंबा खातोय असं झालंय मला. मी एवढा आवडीने आंबा खात नाही, पण टेस्ट करायला तर नक्कीच आवडतो. हे भुकेला आंबा खातो मी, नाही असं नाही. आणि आपल्याबरोबर कधी एक्सपिरियन्स केलेला आहे? पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदा चालू बागेत.
बागेत पहिल्यांदाच आलायस. चला आता आपण आंब्याची माहिती जाणून घेऊया, कशा प्रकारचा आंबा आहे, कसा काढला जातो आणि कसा बॉक्समध्ये पॅक केला जातो. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण आलो आहोत ते Palekar बंधूंच्या या बागेमध्ये आणि आपल्याबरोबर प्रसिद्ध पखवाजवादक दिनेश दादा आहेत, दिनेश Palekar. सो आपल्या या देवगडातला हापूस आंबा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा आणि या Devgad hapus आंब्याची सर्व लोकांना चव मिळावी या अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सो थोडक्यात तुमच्या ओळखीपासनं आणि या बागेच्या ओळखीपासनं आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी दिनेश Palekar.
नमस्कार.
आणि आता आपण आलो आहोत आमच्या बागेमध्ये. सड्यावरची बाग आहे ही.
अच्छा.
आणि ही आता आमची कलम आहेत.
ओके.
ते आता आमचे भाऊ आहेत दोघे जण.
अच्छा.
यांचं नाव कसं आहे?
प्रशांत Palekar.
अच्छा.
अक्षय Palekar.
अच्छा, प्रशांत आणि अक्षय ही बाग सांभाळतात इकडची.
होय होय
ओके, मग इकडची आंब्याची काढणी असेल किंवा ती भरणी असेल तर हे सगळे कामं तुम्ही बघतात.
हो हो, आम्ही सांभाळतो.
ओके. आणि दिनेश, आता तू मुंबईचं काम सांभाळतो, म्हणजे हा आंबा मुंबईमध्ये प्रत्येकाच्या घरी डोअर टू डोअर तुम्ही हा आंबा पुरवता.
होय होय हो, होम डिलिव्हरी प्रत्येकाच्या घरी होतो मुंबईमध्ये.
अच्छा, मुंबईमध्ये प्रत्येकाच्या घरी होतो.
हां,
आणि मुंबईप्रमाणे हा कुठे कुठे आणि आंबा जातो?
मुंबईमध्ये पुणा, हैदराबाद, नागपूर, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर.
अच्छा अच्छा, म्हणजे ऑल ओव्हर Maharashtra म्हणायला हरकत नाही.
हां, ऑल ओव्हर Maharashtra त जातो. हां,
Maharashtra च्या बाहेर देखील तुम्ही आंबा पोचवता, पण मुंबई सोडून इतर ठिकाणी आपल्याला डोअर डिलिव्हरी मिळत नाही.
नाही, डोर मुंबईमध्ये कसं होतं, मुंबईतली माहिती आम्हाला बऱ्यापैकी आहे.
अरे
बाकी पुणा वगैरे कसं अजून तिकडे जाणं होत नाही, पण पुण्याला आंबा आम्ही पोचवतो.
अच्छा, मग तो आंबा कुठे पोचतो?
पुण्याला पद्मावती पार्किंग, चिंचवड, स्वारगेट.
अच्छा, त्या डेपोमध्ये हा आंबा जातो किंवा कुरिअर सर्व्हिसने हा आंबा जातो का?
हां, जातो जातो. आणि कुरिअर सर्व्हिस नाही, ट्रॅव्हल्स ट्रान्सपोर्ट वगैरे जातात ना, त्या ठिकाणी ज्यांना आंबा पाहिजे ते येऊन घेऊन जातात.
ओके. अच्छा, म्हणजे आता तुम्हाला जर समजा हैदराबादवरनं जर फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला या या बसवरनं तुम्ही जर आंबा पाठवला आणि आमच्यापर्यंत आंबा मिळू शकतो, तर तुम्ही तिथे ट्रान्सपोर्टला टाकू शकता आंबा.
हम्म. हो हो, टाकू शकतो, टाकू शकतो.
ओके. दादा, खाली आलेल्या नंबरवर तर तुझ्याशी संपर्क लोक करू शकतात.
हो हो.
आणि याचं पेमेंट ऑप्शन कसं असतं?
पेमेंट ऑप्शन म्हणजे पहिलं पेमेंट असतं, फोनपे, गुगल पे पहिलं पेमेंट असतं.
अच्छा, ओके. ते पेमेंट तुमच्याकडे आल्यानंतर मग तुम्ही आंबा डिलिव्हर करतो.
आल्यानंतर आम्ही डिलिव्हर करतो. हो
मग तो कस्टमरकडे गेल्यानंतर साधारण 2 ते 3 दिवसात पिकेल अशा प्रकारचा आंबा तुम्ही पॅक करून पाठवता.
हो. आणि एकदम पिका पाहिजे तरी पण पाठवतो, कच्चा पाहिजे तर कच्चा पाठवतो.
अच्छा, ओके. तर बरोबर.
जसं रिक्वायरमेंट असेल ना कस्टमरची त्या हिशोबाने पाठवतो.
तर आता आपण बघून घेऊया की आंबा कशा प्रकारचा आहे आणि आंब्याची काढणी कशी करतात. ओके. तर आपल्याबरोबर ही सगळी मंडळी आहेत, यांचं मेन काम असतं आंबा झाडावरनं काढण्याचं, बरोबर ना? म्हणजे लोकांपर्यंत जो मुंबईपर्यंत आंबा पोचतो ते मेन काढण्याचं काम तुम्ही करता. तुम्ही जर आंबा काढलाच नाही तर तो लोकांपर्यंत पोचणारच नाही. सो तुमच्याकडे अशी वेगवेगळी आपल्याला हत्यारं बघायला मिळतात. तर हे जे जाळी लावलेलं लाकूड आहे, म्हणजे बांबूला जाळी लावलेली, ह्याला काय म्हणतात? तर खाली घ्याल.
घळ घळ म्हणतात त्याला.
अच्छा, ह्याला आंबा काढण्याचा घळ म्हणतात. तर इथे हे काय ब्लेड लावलंय?
ब्लेड.
अच्छा, हे ब्लेड त्या देठाला घासतं आणि देठ तुटल्यावर आंबा ह्याच्यात पडतो, बरोबर ना?
हां हां, सुरक्षित राहतो त्याच्यात.
तर अशा आंबा सुरक्षित राहतो. वरनं जर आंबा खाली पडला तर असं म्हणतात की खराब होतो का?
हो, खराब होतो.
अच्छा, म्हणून तो अलगद ह्याच्यात झेलून मग हे फाटी आहे त्याला काय म्हणतात?
झेलून. शिकार.
अच्छा, ह्याला काय म्हणतात? शिकारीन.
हां.
ओके, सो ही उतरणीसाठी करतात, बरोबर ना? आंबा खाली उतरवण्यासाठी.
हां हां हां.
आता तुम्ही उंच झाडावर असाल तर वरनं आंबा जर खाली पाठवायचा असेल
हां, ते
तर ह्या याच्यामधनं पाठवतो खाली.
तर याच्यामधनं खाली पाठवता. ओके, अच्छा.
हां, ते दोरी लांब असते त्याला.
आणि त्याच्यानंतर हा याला क्रेड म्हणतात ना?
हां हां.
ओके, या क्रेडमधनं मग ह्याच्यातला या फाटीतला किंवा टोपलीतला आंबा क्रेडमधनं घेऊन मग पुढे तो भरणीसाठी घेऊन जावं लागतो.
हां.
सो खूप खूप धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना, Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. तर दादा, तुम्ही ही सगळी जबाबदारी बघता की आंबा परिपक्व झाला आहे की नाही किंवा आंब्याची निगा कशी राखायची, बागेची निगा कशी राखायची, हे गावात राहून तुम्ही दोघे बघता.
हो हो,
आणि हा दादा आहे तो मुंबईत पार्सलचं काम करतो.
पाठवतो.
तर आता झाडावरचा आंबा काढण्यासाठी रेडी झालेला आहे, ते कसं ओळखायचं?
हा दाखवतो. हा आंबा आहे ना, हा इथून वरतून हा डेट वडला जातो, म्हणजे सफरचंदासारखा हा होतो, आतमध्ये जातो,
हां, ओके, आतमध्ये जातो. ओके, म्हणजे त्या आंब्याला खड्डा पडतो असं.
खड्डा पडतो, खड्डा पडतो वरतून, तयार झालेला
ओके, तर तो तयार झालेला आहे आणि जरा थोडासा असा त्याला लालसर रंग पण ओके.
लालसरपणा पण.
पण आता आंबा काढता वेळेला त्यांना कळतं बरोबर की, कारण का ते आंबे घळाने काढले जातात, बरोबर.
हो वरतो, हो हो, वरती चढून काढतात,
तर तो पण त्यांना टेक्निक माहिती असते की किती तयार झालेला आहे आणि त्या पद्धतीने काढला जातो.
माहिती असते. हो हो, काय झालं काढला जातो.
तर आता हा आंबा काढला कसा जातो आणि पेटीत कसा भरला जातो त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया.
ठीक,
तर हे जास्त वर नसल्यामुळे तुम्हाला खालूनच मिळतात.
घालूनच नाही का?
ओके, तर हा देठ ठेवून आंबा काढला जातो ना?
हो, देठ ठेवून.
अच्छा, हा एवढा देठ ठेवावा लागतो. ओके, देठ ठेवून आंबा काढलेला आहे. आणि मगाशी दादाने सांगितल्याप्रमाणे हे जे आंबे बघाल तर तेवढे परिपक्व झाल्यानंतरच हे आंबे काढले जातात. तर काही मंडळी आहेत ती झाडावर देखील चढलेली आहेत, पण दिसत आहेत. दादा, इथे आंबे काढल्यानंतर थोडं दिसून येतं की आंब्यांना हे काळे जे डाग लागलेले आहेत ते बरेच आंब्यांना दिसत आहेत. हे ॲक्च्युली डाग कसले असतात?
हा डाग म्हणजे सकाळी जो दव पडतो ना, दव, हा तर दवाचा जो चिकटपणा असतो ना, तो थोडा वरती आंब्याला तो चिपकून राहतो असा.
अच्छा, हां, ओके,
आता नंतर थोडा असं फडक्याने हे केलं ना की तो डाग जातो, म्हणजे आंब्याला काय प्रॉब्लेम होत नाही, आंबा हा चांगलाच आहे.
अच्छा, ओके, अच्छा.
हा, काही
आंब्याला आतून काही प्रॉब्लेम नसतो, फक्त
काही प्रॉब्लेम
प्रॉब्लेम नाही, काळा दिसतो म्हणजे हा थोडा.
वरनं तो काळा दिसतो, एवढंच त्याला हे. पण हे पुसल्यावर हे जातात डाग.
हो हो, जातो जातो.
जातं जातं
ओके, तर मित्रांनो हा जो काळा डाग दिसतोय ह्याने आंब्याला तसा काही प्रॉब्लेम होत नाही असं दादांचं म्हणणं आहे, बरोबर ना?
बरोबर.
ओके.
बघलेलं नाही ते तुझे इथे अनिलाच्या माहिती नाही.
तर मित्रांनो आता हा कॅरेटमधनं आंबा या ठिकाणी आलेला आहे आणि इथे तुम्हाला बरेच आंबे ठेवलेले दिसत आहेत. तर दादा, इथे आता काय प्रोसिजर चालू आहे?
आता सध्या देठ कापणीचं काम चालू आहे, म्हणजे आंब्याचा देठ आहे ना तो कटिंग करून हा जो
अच्छा, एक मिनिट दाखवा. आता हा जेव्हा झाडावरनं काढला तेव्हा मोठा देठ होता, आता ते त्याचा देठ कापला जातोय.
हां, देठ कापला का जातो?
तर हा देठ का कापला जातो?
तो देठ मोडू नये, डीग बाहेर येऊ नये म्हणून तो देठ कापला जातो.
ओके, अच्छा, म्हणजे संपूर्ण देठ काढत नाही तर 1 इंचाचा देठ ठेवला जातो.
हा, 1 इंचाचा ठेवतात.
म्हणजे आता इथे आपण बघतोय तर साधारण हा बघा, हा 1 इंचाचा देठ राहील एवढाच देठ कापला जातो, बरोबर ना?
बरोबर. हां,
आणि प्लस याचं सॉर्टिंग पण केलं जातं का?
आता शॉर्टिंग चालू आहे.
अच्छा,
आता ही शॉर्टिंग ग्रेडिंग वाईज करणार, म्हणजे 5 डझनचा जो बॉक्स असतो ना, त्यामध्ये 4.5 डझन, 5 डझन, 5.5 डझन, 6 डझन, म्हणजे साईजवर ती भरणी बॉक्समध्ये होते.
ओके, अच्छा, ओके ओके. म्हणजे 5 डझनाच्या बॉक्समध्ये समजा जर 4.5 डझनच आंबा राहत असेल तर त्याचा अर्थ आहे आंबा मोठा आहे, किंवा 5 डझनाच्या बॉक्समध्ये 6 डझन आंबा राहत असेल तर आंब्याची साईज छोटी आहे.
हां, मोठा आहे बॉक्समध्ये, छोटी आहे.
तर अशा प्रकारे वर्गीकरण करून तो आंबा भरला जातो.
बरोबर.
आता त्याच्यानंतर हा आंबा पुसला का जातोय?
हा पुसला का जातो म्हणजे आतमध्ये ना सकाळचा दव असतो ना, दव
अच्छा, ते मगाशी तुम्ही सांगितलं की जो आंबा काळा होतो.
सांगितलं ना, काळा होतो, तो दव पडतो ना, तर त्या दवामुळे काय होतं, थोडा चिकटपणा होतो.
ओके
तो थोडा फडक्याने पुसला ना की तो चिकटपणा निघून जातो.
ओके,
त्याच्यामुळे आंब्याला काही प्रॉब्लेम होत नाही, आंबा चांगलाच असतो तो आतून, म्हणजे काय होत नाही आंब्याला.
निघून जातो. अच्छा, ओके. फक्त वरनं त्याचे काळे डाग दिसतात, ते पुसले जातात.
काळे डाग असतात ते, हा ते थोडे हलके पुसले.
तर हे पुसण्याचं देखील काम इथे चालू आहे आणि प्लस आंब्याच्या वर्गीकरणाचं आणि देठ काढण्याचं काम चालू आहे.
हा हा, बरोबर
आता हा आंबा पुढच्या प्रोसेसला जाणार आहे.
बरोबर.
हो. तर दादा, आता देठ कापल्यानंतर आणि आंबा पुसल्यानंतर आता हे भरणीचं काम चालू आहे, बरोबर ना?
हो हो, बरोबर.
आता हा असा आंबा फळ आधीच आपण झाडावरनं काढतो जे डायरेक्ट बॉक्समध्ये भरता येईल,
हो, बरोबर.
तर त्या पद्धतीने परिपक्व झालेला आता हा आंबा आहे. तर बॉक्स आपण बांधल्यानंतर पहिला आपण खाली काय लावलं, काय म्हणतात?
करडी. करडी बोलतात त्याला.
करडी म्हणजे हे.
हे गहू.
ओके, अच्छा, हे गवत लावल्यानंतर त्याच्यावर इंग्लिश पेपर का लावला जातो?
इंग्लिश तो जरा जाडीला पण असतो आणि तो मुंबईवरनं आम्ही मागवतो.
अच्छा अच्छा, बल्क क्वांटिटीमध्ये मागवता तुम्ही, तुम्हाला स्वस्त देखील पडतो आणि जाडीला असल्यामुळे हीट चांगली मिळते.
हो, मागवतो. हो, स्वस्त बी पडतो, जाडी पण चांगले.
आणि ते लावल्यानंतर आता हे आपण आंबे लावलेत.
हे आंबे लावतो.
आता ही काय साईज आहे साधारण?
ही 250 ते 300 ग्रॅमचं आहे वजन.
अच्छा, 5 डझनच्या बॉक्समध्ये 5 डझन बसणारा आंबा आहे.
हा 5 डझन लावतो. हा आंबा लावतो.
ओके, तर आता हा खाली पहिला किती डझन गेला?
हा 20 आंबे आहेत.
अच्छा, 20 आंबे खाली राहतात.
हो,
ओके, 12 पंचे 60 म्हणजे टोटल 60 आंबे लावायचे आहेत.
60 आंबे
म्हणजे 20 20चे आपल्याला 3 लेअर लावायचे आहेत.
लावायचे.
ओके, आता हे लावलं आपण फळ, पुन्हा त्याच्यावर घातलं आपण पेपर.
फळ रद्दी पेपर.
हा पेपर लावला, पुन्हा करडी लावली.
पुन्हा करडी लावा.
आता करडी लावल्यानंतर पुन्हा पेपर आणि आता हा दुसरा थर लावणार ना आपण.
पुन्हा हो, दुसरा थर लावा. हो,
ओके.
हा आमचा मार्केटला, वाशी मार्केटला जायला आंबा रेडी झालेला आहे.
अच्छा, बॉक्स रेडी झालेला आहे.
रेडी झालेला आहे आणि
ओके, मग 5 डझनामध्येच मार्केटला जातो.
जातो. हो, आणि हा 4-5 दिवसात हा पिकेल,
ओके. अच्छा, म्हणजे या बॉक्समध्येच ते गवतामुळे पिकणार.
बघ पिकणार पिकणार.
ओके, त्याच्या हीटमुळे पिकणार.
आणि घरी आमच्या कोल्हापूरला मार्केटला जायला ठेवलेला आहे, पिकलेला आंबा.
ओके ओके, तो पिकलेला आंबा आहे, तर तो आता आपण घरी जाऊन बघून घेऊया.
बघूया. हो.
ओके. तर मित्रांनो, घराकडे जाण्या अगोदर आपण श्रीदेव मालोबा मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. योगायोगाने आजचा 27वा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी आहे. तर पहिला आपण देवाचं दर्शन घेऊया, प्रसाद घेऊया आणि मग घराकडे जाऊया.
नमस्कार, मी लोकप्रिय भजनी बुवा दीपक Palekar बुवा, तालुका Devgad, जिल्हा Sindhudurga. आणि माझा हा निसर्ग सुंदराने नटलेला आपला हा Palekarwadi गाव आहे. आणि या Palekarwadi गावामध्ये हे श्रीदेव मालोबा देवाचं अतिशय जागृत असं हे देवस्थान आहे. आणि या मालोबा देवाचा आजचा हा 27वा वर्धापन दिन म्हणजे 1993 साली याची स्थापना झाली आणि आजचा हा 27वा देवाचा वर्धापन दिन सोहळा आहे. आणि या आजच्या या वर्धापन दिनानिमित्त आपण दरवर्षी म्हणजे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आपण आयोजन करतो. आणि म्हणजे सकाळी 7 वाजता देवाचा अभिषेक होतो, त्यानंतर होम हवन होतं, त्यानंतर सत्यनारायण महापूजा. आणि महापूजेच्या नंतर आपण आता बघताय की 12 ते 3 म्हणजे 12 पासून पुढे किती जेवढी लोक जेवणारे असते त्या पद्धतीचा महाप्रसाद होतो. आणि आज संध्याकाळी की म्हणजे Sindhudurga जिल्ह्यामध्ये एक नवीनच म्हणजे एक कार्यक्रम आहे, कारण आम्ही कोल्हापूरवरून तो मागवलेला आहे, कोल्हापुरी भक्ती रंग म्हणून. तो कार्यक्रम संध्याकाळी 9-9:30 या ठिकाणी होणार आहे.
तर मित्रांनो, आपण आता महाप्रसाद घेऊन आता आपल्याला घरी जायचं आहे ना? ओके. सो दादा, खूप छान महाप्रसाद होता आणि मी पहिल्यांदाच पाहिलं की आमच्याकडे नेहमी गोडी डाळ असते, आज तिखट डाळ बघायला मिळाली, तर हे काहीतरी वेगळे पण वाटलं मला आणि खूप स्वादिष्ट हा प्रसाद केलेला.
हा हा
तर ह्याच्या मागचं कोण असतात, कोण बनवतं?
तर आमचं हे सगळं महिला मंडळ आहे. तर आमच्या महिला मंडळाची वावा म्हणजे बाहेरच्या गावामध्ये सुद्धा जेवणासाठी यांना आमंत्रण देतात की बाई या, कारण एवढं स्वादिष्ट जेवण बनवतात, त्यामुळं येणारा प्रत्येक जण जेवणाची वावा करून जातो.
अच्छा, ओके, नक्कीच नक्कीच
आणि ही माझी बायको
नक्कीच. <laughs> नक्कीच नक्कीच. सो तू
आणि सगळ्याच महिला मंडळ एका वेगळ्या जेवणाचा नाद गुळ असा कार्यक्रम असतो.
अरे वा. सो तुम्हाला सगळ्यांना Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. हे टाळे मारा.
<laughs>
आता हे Palekar बंधूंच्या घरी आता आम्ही आंबे वगैरे इथेच भरतो.
अच्छा,
आणि आंबे तुम्हाला पिके वगैरे बघायचे असेल तर पिके सुद्धा आंबे आम्ही पिकत ठेवलेले आहेत.
ओके.
साधारण 80% कलर आलेला आहे.
अच्छा, हे जे आपलं खळं आहे इथेच आंबा भरला जातो बॉक्समध्ये.
हो हो, इथेच भरला जातो आंबा.
ओके, तर आता आपण पिके आंबे बघूया. चला, आता हे आंबे कुठे जाणार आहेत?
हे आता कोल्हापूरची ऑर्डर आहे.
हे कोल्हापूरला.
कोल्हापूरला जाणार आहेत. ओके. अरे अरे वा वा, हे जवळजवळ 80% पिकलेले आहेत.
हो हो, अजून त्यांना कलर येणार, त्यांना 100% जेव्हा होणार ना तेव्हा अजून पूर्ण पिवळा होणार तो आंबा.
ओके. आणि हे ओके पूर्ण पिवळा होणार.
होय होय
ओके. आता हे जे बॉक्स आहेत हे किती डझनी बॉक्स आहेत?
हा 5 डझनी आहे, हा 6 डझनी आहे, हा पण 6 डझनी आहे, हा 5.5
अच्छा, ओके. अच्छा, ओके. 5.5, 6 डझन आणि
आणि 5
5 डझन म्हणजे आंब्या,
5 डझन, म्हणजे जसं फळ असेल
तसं
हा मोठा फळ आता हे 5 डझनचा आहे ना, 5.5 पेक्षा मोठा आहे आणि 5.5 आहे ना तो 6 पेक्षा मोठा.
तसं पण. अच्छा, ओके, मोठा आहे.
म्हणजे 6 डझन जेव्हा आंबा येतो ना पेटी, तेव्हा तो जास्त आंबा असतो पण साईज थोडी कमी असते.
अच्छा, कमी असते, बरोबर.
त्याच्यापेक्षा मोठी साईज 5.5 डझनची आणि त्यापेक्षा मोठी साईज म्हणजे ही मीडियम साईज
ओके ओके
5 डझन.
5 डझनची.
ओके. म्हणजे बॉक्स सगळे आहेत 6 डझनाचेच आहेत, पण त्याच्यामध्ये त्याच्या साईज प्रमाणे आंबा बसलेला आहे.
हा बॉक्स म्हणजे बरोबर
आंबा बसतो.
ओके, मला जरा 5 डझनाचा साईज दाखवा.
बरोबर, लहान मोठा.
म्हणजे मोठी साईज आहे. ओके. आणि सध्याचा आता हा दर काय आहे?
साधारण आता 1000 रुपये डझनने आंबा चाललाय आणि जशी आंब्याची आवक वाढते ना तसा दर कमी कमी होतो.
अच्छा, ओके, बरोबर,
म्हणजे आता सुरुवात आहे ना आंब्याची, त्याच्यामुळे रेट जरा जास्त आहे.
नक्कीच. ओके. पण आता हा आंबा कुठे चाललाय?
हा आंबा कोल्हापूरला.
कोल्हापूरला जाणार आहे. ओके. तर दादा, आता आपण व्हिडिओच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलो आहोत. सो मगाशी तू जसं सांगितलंस तसं मुंबईला होम डिलेवरी आपण देतो, डोअर टू डोअर जाऊन तुम्ही ही डिलेवरी पोहोचवता, बरोबर ना?
हो,
तर संपूर्ण मुंबईमध्ये, म्हणजे साऊथ मुंबईपासून ते वसई विरारपर्यंत कुठेही असेल तुम्ही हे पुरवता, ओके, आता मला सांगा की ह्याची पॅकिंग किती डझनामध्ये केली जाते?
मुंबईमध्ये कुठे आता एक डझन पाहिजे असेल तर एक डझनमध्ये पण होते, 2 डझनमध्ये पाहिजे असेल तर 2 डझनमध्ये पण होतो, आणि 5 डझन, 5.5 डझन, 6 डझन हा रेग्युलर आपला बॉक्स मोठा असतो, तशी पण पॅकिंग होते.
अच्छा, ओके, अच्छा, ओके, अच्छा
आणि अशी जर पॅकिंग हवी असेल ना तर आम्ही ती पण पॅकिंग करून देतो, पण ह्याचा चार्ज वेगळा असतो एक्स्ट्रा.
अच्छा, ओके.
कोणाला म्हणजे गिफ्ट, हां गिफ्ट वगैरे करायचं असेल ना तर असं ऑर्डर असते अशाची, तसं पण करून देतो.
म्हणजे कोणाला गिफ्ट करायचं असेल, ओके, अच्छा, तर तसं पॅकिंग पण तुम्ही करून देता. ओके, सो हे बघा मित्रांनो, मस्त गिफ्ट पॅक झालेलं आहे आणि ह्या दादांनी आपल्यासाठीच हा गिफ्ट पॅक केलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो आपल्याला पण Devgad आंब्याची चव चाखता येईल. अजून एक माझा प्रश्न आहे की तुम्ही आंब्याचा बॉक्स लगेच कस्टमरपर्यंत पोहोचवल्यावर त्याला आज सकाळी बॉक्स आला, संध्याकाळी आंबा खायचा असेल तर अशा प्रकारचा पिकलेला आंबा पुरवता का?
हो, पुरवतो ना, पिकलेला पण पुरवतो आणि मीडियम पिकलेला हवा असेल जसं म्हणजे कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं आम्ही आंबा त्यांना पुरवतो.
पिकलेला आंबा देखील पुरवतो. अच्छा, आणि जो मीडियम पिकलेला आंबा तुम्ही सांगितलात की जो आता 2-3 दिवस पिकायला लागणार आहे, तर कस्टमरकडे बॉक्स गेल्यानंतर त्यांनी प्रिकॉशन्स काय घ्यायचे आहेत?
हां, त्याने आता बॉक्स गेल्यानंतर 1-2 दिवस बंदच ठेवायचा बॉक्स, आणि 2 दिवसानंतर ओपन केल्यावर माहिती पडतं ना आंबा किती पिकला आहे तो, असं.
अच्छा, बरोबर. ओके, सो हे प्रिकॉशन्स घेतले आणि बाकी तुमचा नंबर खाली आलेलाच आहे, या नंबरवर तुमच्याशी लोक संपर्क करतील.
हां बरोबर.
दुसरी गोष्ट काय आहे की एक 4 डझनाचा किंवा 5 डझनाचा आंब्याचा जो बॉक्स असतो त्याच्यामध्ये 1-2 फळं ही खराब कदाचित निघू शकतात, कारण का हे नाश होतात.
हां, 2-4 फळं इकडे तिकडे होतात, पण जास्तच झाली तर आम्ही त्यांना थोडं रिप्लेसमेंट पण करतो.
ओके, अच्छा, ते पण करता तुम्ही.
हो, थोडंसं.
ओके, सो खूप खूप धन्यवाद दादा, खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. नक्कीच या व्हिडिओद्वारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि खरंच Devgad hapus आंब्याची चव त्यांना चाखता येईल. तुम्हाला आणि तुमच्या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, कातळ जमिनीत असणारा हा अस्सल देवगडचा जगप्रसिद्ध हापूस, या हापूस आंब्याची आपण चव तर चाखली आहे. सुंदर चव आहे या आंब्याला आणि दादानी एक मायेची भेट म्हणून आपल्याला हा 2 डझनाचा बॉक्स देखील दिला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, या हापूस आंब्याची चव तुम्हाला देखील चाखायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही दादाशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि मुंबईत असाल तर घरपोच आंबा हा तुम्ही आणू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.